हे उद्याच्या कालावधीमध्ये म्हसळा आणि म्हसळ्याच्या परिसरामध्ये येणार. दिघीचं पोर्ट आता अदानींनी विकत घेतलेलं आहे. मोठ्या प्रमाणावरती आज त्या सगळ्या परिसरामध्ये डेव्हलपमेंट होऊ शकतात. दादा, एक शल्य आहे. आज या श्रीवर्धन म्हसळा तालुक्यातल्या प्रत्येक गावावाड्यामध्ये, वस्तीमध्ये साई ते थेट दिघीपर्यंत जाणारा कॉन्क्रीटीकरणाचा रस्ता आज या सगळ्या परिसरातली जनता त्या ठिकाणी अनुभवते. लोणेरा पाटलापासून ते श्रीवर्धनपर्यंत.
लोकसंख्या इथली वाढतीये, इथले प्रश्न सुटले पाहिजेत. त्याच्यामध्ये आत्ताच्या परिस्थितीमध्ये अत्यंत अत्यल्प अशा प्रकारचा पाणी पुरवठा करण्यात येतोय. म्हसळा नगरपंचायतीची लोकवस्ती मोठ्या प्रमाणावर वाढत असताना शासकीय कार्यालय गावठाणाबाहेर होत असल्याने तेथे लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढताना आपल्याला पाहायला मिळते. आत्ता मला आदितीनं इथलं तहसील कार्यालय दाखवलं. मित्रांनो, बाकीच्या भागामध्ये चांगली चांगली कार्यालय झाली. आता त्याच्यात आदित्यनं लक्ष घातले, लवकरच नवी दिमागदार इमारत माझ्या म्हसळाकरांना अभिमान वाटेल अशा प्रकारे इथं उभी झाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द अर्थमंत्री म्हणून मी तुम्हाला देतोय. त्याच्यामध्ये निधीची कमतरता मी कमी पडू देणार नाही. ज्यामध्ये लोकसंख्या वाढत असताना शेवटी शहरं केव्हा वाढतात, ज्यावेळेस तिथं वीज, रस्ते आणि पाणी त्याच्यात चांगल्या प्रकारच्या सोयी असतात त्यावेळेस. आज वाढीव लोकसंख्येसाठी 70 लिटर प्रति माणसी आपल्याला पाण्याची गरज आहे. नवीन पाणी पुरवठा योजना त्याकरता घेणं गरजेचं आहे.
नमस्कार, मी दिलीप जोग, खड्डे ॲक्टिव्हिस्ट. आज HP pump ते हॉटेल निलिमापर्यंत हा जो गेली 2-3 वर्ष अत्यंत घाणेरडा खड्डेमय रस्ता आहे, त्याच्या विरोधात मी आंदोलन करतोय. रस्त्याची परिस्थिती, काही खड्डे अतिशय वाईट आहेत.
या 200 मीटरच्या रस्त्याला PWDचे साहेब म्हणतात हा रस्ता आमचा नाही. नॅशनल हायवे पेणचे साहेब म्हणतात हा रस्ता आमचा नाही. नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे साहेब म्हणतात हा रस्ता आमचा नाही. रस्ता कोणाचाही असो, पण त्याच्यावरचे खड्डे वगैरे वगैरे भरून झालेच पाहिजे. आज याच रस्त्याच्या याच खड्ड्यावरून सगळ्या पक्षांचे मोठे मोठे नेते, पालकमंत्री, इतर लटरफटर मंत्री प्रवास करतात. त्याचबरोबर सर्व सरकारी खात्यांचे क्लास 1 अधिकारी सुद्धा प्रवास करतात. ते सुद्धा या खड्ड्यात आपटतात. पण त्यांना सुद्धा कोणालाही असं वाटत नाही की हा रस्ता नीट बनवावा, याचे खड्डे बुजवावे. म्हणून मी तुमच्या वतीने थोडं आंदोलन करतोय आणि 1 महिन्याच्या आत आपण हा रस्ता नीट करून घेणारच. याची लाज वाटायला पाहिजे नेत्यांना, अधिकाऱ्यांना, खरं तर लाज वाटायला पाहिजे. त्यांचा सर्वांचा मी कडकडीत निषेध करतो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.